श्री गुरूचरित्र अध्याय 18 मराठी भावार्थ. पंचगंगेच्या तीरी, ज्याला आता नृसिंहवाडी असे म्हणतात, नृसिंह सरस्वती 12 वर्षे राहिले. या पंचगंगा नदीची थोरवी फार महान आहे. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी व सरस्वती ह्या नद्या मिळून पंचगंगा नाव प्रख्यात झाले आहे. श्रीगुरूंनी गुप्तपणे राहण्यासाठी हेच स्थान निवडले. त्या तीर्थक्षेत्राचा उपयोग पुढे भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी होणार म्हणून श्रीगुरू तिथे प्रकट झाले. तेथे असताना श्रीगुरू भिक्षेसाठी अमरापूर गावात रोज जात असत. त्या गावात एक ब्राह्मण वेदाभ्यास करणारा होता. त्याची स्त्री पतिव्रता होती. तो ब्राह्मण केवळ ब्राह्मणांकडूनच कोरडी भिक्षा घेत असे व आपली उपजीविका चालवत असे. सात्विक वृत्तीने नित्यकर्म करीत असे. त्याच्या घरासमोर दारापाशी एक मोठा घेवड्याच्या शेंगांचा वेल होता. त्या वेलाच्या शेंगा कधी कधी गावात भिक्षा मिळाली नाही तर उदरनिर्वाहाच्या कामी येत असत. एके दिवशी श्रीगुरू त्या विप्राच्या घरी भिक्षेसाठी गेले. त्याने त्यांचे आदराने स्वागत केले आणि भक्तीने षोडशोपचार पूजा करून घेवड्याच्या शेंगांची भाजी करून भोजन दिले. श्रीगुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला की आता तुझे दैन्य दूर झाले, दारिद्र्य दूर झाले, आता सुखाने संसार कर. असे म्हणून जाताना अंगणातील दाराजवळचा वेल तोडून टाकला व आपण संगमावर निघून गेले. हे पाहून त्या ब्राह्मणाची पत्नी व मुले त्या यतीश्वराला दोष देऊ लागले. तो ब्राह्मणही संत्रस्त झाला. आपले दैव जसे असेल तसे होते. तो आपल्या बायका मुलांची समजूत घालू लागला. पूर्वजन्मीचा पापपुण्याचा जसा ठेवा असेल त्याप्रमाणे आपण आपले कर्म भोगतो. दुसऱ्यांना दोष देणे मूर्खपणाचे आहे. तो आपला तारक म्हणून भिक्षेसाठी आला. त्याने आपल्याला दारिद्र्यरूपी दोष नेला. तेव्हा आता तोच आपल्याला तारील. विप्राने तुटलेला वेल कृष्णेत टाकून दिला व त्या वेलाचे मूळ खोलवर गेले होते. ते काढण्यासाठी दाराजवळील जमीन खोदू लागला. वेलाचे मूळ काढताच त्याखाली त्याला एक कुंभ दिसला. तो बाहेर काढून घरात घेऊन आला. तो कुंभ उघडला असता त्याला त्या कुंभात खूप धन दिसले. ते पाहून त्या विप्राला व त्याच्या कुटुंबाला फार आनंद झाला. यतीश्वर प्रसन्न झाले. त्यांनी आपला शब्द खरा केला. तेव्हा तो सामान्य योगी नव्हता तर ईश्वराचाच अवतार होता याची त्याला खात्री पटली. तेव्हा तो लगेच आपल्या कुटुंबासह त्यांच्या दर्शनासाठी संगमावर गेला. त्याने श्रीगुरूंची पूजा केली व घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्रीगुरू त्याला म्हणाले, ही गोष्ट गुपित ठेव. माझे स्वरूप जर तुम्ही लोकांत प्रगट केलेत तर ही सर्व संपत्ती नाहीशी होईल. असे सांगून श्रीगुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. तेव्हा जो मनुष्य दैवहीन आहे त्याने गुरूंचा आश्रय करावा, तोच त्याला पैलतीरावर नेईल. श्री गुरुचरित्र अध्याय 18. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारस आमची श्रवणी, पूर्ण केला दातारा. शिष्यवचन ऐकुनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारुणी, ऐका श्रोते एकचित्ते. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा, सांगेन एका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्रीगुरु होते गौप्येनी, प्रगट झाले म्हणून पुढे निघाले पर्येसा. वरुणासंगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्रीगुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकात श्रीगुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. कुरुवुर कुरवपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदीतीर प्रख्यात असे पूर्णांतर, पाच नामे आहे ती थोर, सांगेन एका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभ नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णाची या संगा, प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रत्यक्ष जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वरू तया संगमा थोरी. अमरेश्वर सन्निधानी वस्ती 64 योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे, पूजिता नरे अमरभावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघस्नाना जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहून एक स्नान परियेसा. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा, शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीर्थ तीन तीर्थे परियेसी, एकानंतर एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळवणी, सप्तनदी संगम सगुनी काय सांगू महिमा त्याची. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू, गौप्य होऊन अगोचरू राहिले श्रीगुरु तयास्थानी. भक्तजन तारणार्थ होणार तीर्थ असे ख्यात, राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणून प्रगट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक, त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा नित्य नित्य बहुत त्याने उदर पूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरुण मिळे परियेसी, शेंगा ते रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दारिद्री याचकवृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्रीगुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरुसी पूजा करीतो षोडशी शेवडे घेवडे शेंगा बहुसी केली होती पत्र शाखा नैवेद्य. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती ते वेळी. तया विप्राचे गृहात जोका होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सवे वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्रीगुरुमूर्ती छेदिती तत्काळ टाकून देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवणिता तयेवेळी दुःख करती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैवबळी कैसा देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी आमचा ग्रास छेदुनी केसी टाकून दिला भूमीवरी. ऐसे पेरी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तो तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण.
म्हणे स्त्रियेसी तयेवेळी जे जे होणार तया काळी जया काळी निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्वजान. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपले आपणाची भोगणे पुढल्या परी काय बोल. आपले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कवनापरी बोल सांगे. बोल ठेवीती यतीश्वरासी आपले आर्जवन विचारीसी ग्रास हरितला म्हणसी अविद्यासागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी नेले आमचे दरिद्र दोषी ते तोची तारील आमुते. तया वेला ते मूळ थोरी जे का होते आपले द्वारी काढू म्हणती द्विजवरी खणिता झाला तयावेळी. काढिता वेल मुळासी लाधला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुअसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला जाऊ दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी वृत्तांत सांगती तयासी. तये वेळी परियेसा श्रीगुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगे कवणासी प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे प्रीतया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लाधून गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसी भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापूर महिमानं द्विज दैन्यहरणम अष्टादशोध्याय. श्री श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.